भूमी अभिलेख विभाग व ग्रामविकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे रोहन घुगे व पंचायत समिती गटविकास अधिकारी नम्रता जगताप तसेच उप अधीक्षक भूमी अभिलेख शहापूर शरद काळे यांच्या मार्गदर्शनाने ग्रुप ग्रामपंचायत कानवे अंतर्गत मौजे फोपडी येथे स्वामित्व धन म्हणजेच प्रॉपर्टी कार्ड योजनेअंतर्गत ग्रामस्थांना सनद वाटपाचा कार्यक्रम ग्रामपंचायत कानवे यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे नियोजन ग्रामपंचायत ग्राम विकास अधिकारी अविनाश वेखंडे यांनी केले. त्यावेळी सरपंच जगन्नाथ सातवी, उपसरपंच रंजना भैरे, सदस्य विलास वाघ, नामदेव रिकामे व पोलीस पाटील रमेश मोगरे तसेच जिल्हा मार्गदर्शक अनिल निचिते व भूमी अभिलेख अधिकारी अनिल गवळी व ग्रामस्थ उपस्थित होते. एकूण एकसष्ट प्रॉपर्टी कार्ड म्हणजेच सनद वाटपाचा कार्यक्रम यावेळेस पार पडला. कानवे ग्रामपंचायत येथील ग्रामस्थांना सनद वाटप केल्याने त्यांच्यामध्ये एक आनंद वा आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHAL news network.